Hello guys, hi, hello, नमस्ते. कसे आहात तुम्ही?
तो धबधबा आहे.
Welcome back to my YouTube channel Nisarg with Nisha. तर असं निसर्गाप्रमाणेच आम्ही असं छान मस्तपैकी कर्जतच्या वॉटरफॉलला गेलो होतो. असं सुंदर असं लोकेशन माझ्या मैत्रिणीने अक्षदाने सजेस्ट केलं होतं. खूप सुंदर निसर्गाचं सानिध्य म्हणजे आम्ही शब्दात सांगू शकत नाही एवढं अविस्मरणीय अ, असा अनुभव होता. आणि खूप सुंदर निसर्गाचं असं छान फॉग आलेलं होतं. खूप सुंदर असा व्ह्यू होता आणि अ, खूप निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि छान असा सेफ असा वॉटरफॉल होता. आमच्याबरोबर छोटी मुलं होते, त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं सेफ्टी हवं होतं. आणि असा हा खूप छान मस्त आम्ही आनंद घेतलेला आहे. तर गाईज, तुम्हाला पण नक्की जायचं असेल वॉटरफॉलला तर कर्जत जवळच हे वॉटरफॉल आहे. खूप सुंदर आहे. आम्ही जवळजवळ पंधरा होतो, माझ्या फॅमिलीतले सगळेजण होते, त्याच्यामुळे खूप छान मस्त एन्जॉय केलं आणि सगळ्यांनी मनमुराद आनंद घेतलेला आहे असं वॉटरफॉलचा. आणि खूप निसर्गरम्य वातावरण, पावसाचं एकदम खूप एकदम ग्रीनरी, म्हणजे अ, जसं माझं खूप निसर्ग नाव दिलं आहे मी ॲक्च्युली माझ्या यूट्यूब चॅनलला, त्याप्रमाणेच खूप मला निसर्गाच्या सानिध्यात राहायला आवडतं.
तर काय आज आम्ही आलेले आहेत ब्लॉगिंग साठी आणि हे आमचे विनोद खाडे.
सो गाईज, त्याच्यामुळेच मी हे नाव दिलेलं आहे. आणि मला हे असे अ, छोटे छोटे निसर्ग सानिध्यातले स्पॉट खूप आवडतात, म्हणून ॲक्च्युली आम्ही ह्या लोकेशन
आपण इथे सुरज वाघ यांना कसं वाटतं तुम्हाला? कसं वाटतं तुम्हाला इथं सांगा जरा.
एकदम मस्त वाटते, असं वाटते की आम्ही स्वर्गात आलेलो आहे आणि सर्वांशी अति उत्तम मजा केली आम्ही सर्वांची.
चॉईस केलं आहे आणि खूप छान मस्त एन्जॉय केलेला आहे हा निसर्गाचा व्ह्यू.
आणि काकूला विचारतो आम्ही, काकू आज कसं वाटते?
Very very good, very nice, खूप हॅपी.
आणि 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 पाणी.
आणि मग पाणी पाण्यात मजा आहे.
तर आता आम्ही सगळे थोड्या वेळा जेवणार आहेत आणि आता आम्ही जाऊया आमच्या मामीकडे.
तिला विचार.
तर तुम्हाला कसं वाटतंय
आम्हाला मस्त वाटतंय, खूप छान वाटलं एकदम.
आणि व्ह्यू कसा वाटला तुम्हाला?
छान आहे,
तुमचं काय म्हणणं आहे?
एक नंबर प्लेस आहे, नक्की तुम्ही व्हिजिट करा, खूप छान आहे, खूप छान वाटतंय आम्हाला इथे.
तुम्ही प्रमोशन करता या लोकेशनचं,
हो हो, प्रमोशन करतोय.
अशा प्रकारे प्रमोशन आलेले, काय बोलू शकता तुम्ही?
आणि आम्ही त्या कॅमेरामॅनला पण विचारू की तुम्हाला कसं वाटतंय.
आम्हाला इथं थंड थंड गारगार वाटतंय आणि सगळं गारगार होऊन गेलेलं आहे. आणि आता
तर ह्या अशा प्रकारे सगळं गारगार होऊन गेलेलं आहे. आणि मनाली ते मॅडम बसले आहेत, तर मनाली मॅडमची जरा मुलाखत घेऊया. मनाली मॅडम, कसं वाटतं तुम्हाला आज?
ब्लॉग सुरू केलेला आहे आम्ही.
छान वाटलं, मस्त.
तर आजचा ब्लॉग आपला एकदम मस्त झाला, एकदम पद्धतशीर सर्वांची मजा केली आहे सर्वांनी. सर्वांनी आपलं गुलाब वर करा, सर्वांनी गुलाब वर करा, हात वर करा. तर अशा प्रकारे आता आम्ही जेवायला जाणार आहेत प्रत्येक जण आणि परत पुन्हा आपण भेटू काही विषयांनंतर. चला टाटा.
बाय.
तर हा माणूस वरती चढण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याला वरती चढता तर आलंच नाही, पण उतरता पण येईना. खूप त्याची धांदल उडाली होती. आणि मग असं आम्ही छान मस्त जेवण पार्सल नेलं होतं आणि खूप असं जेवणावर छानपैकी ताव मारलेला आहे. आणि खूप सुंदर अशा लोकेशनमध्ये मस्त पंगत बसून आणि छान असं आम्ही वनभोजन केलेलं आहे. वनभोजन केल्यानंतर मस्त असं एन्जॉय केलं, थोडेसे गाणे लावून खूपच सुंदर असं सगळ्यांनी मस्ती मज्जा केलेली आहे. तर गाईज, तुम्हाला पण कसं वाटलं हा माझा ब्लॉग? हे खूप सुंदर असं प्लेस आहे, तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. आणि खूप असा निसर्गाच्या सानिध्यामध्ये काही वेगळाच आनंद असतो, तर तुम्ही पण हा एन्जॉय करा. आम्ही तर खूपच एन्जॉय केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा माझा ब्लॉग, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका आणि लास्टपर्यंत ब्लॉग बघा.
ए साई, गाडी चालू करशील.
राऊंड मोठा घ्या जरा.
सानू.
राऊंड थोडा मोठा घ्या म्हणजे स्टेप चेंज करा, स्टेप चेंज करा आता.
हम्म.
का फिकर तुला जगाची, ऐक तू साध ही तुझ्या मनाची. ए का फिकर जन्मभर तुला जगाची, ऐक तू साध ही तुझ्या मनाची.
चार दिवसांची जिंदगी रे, त्यात नौटंकी का तुझी रे? चल वाटण फुटण शेंगदाणा होऊन उडूया टणा टणा. आज फुलटू, आज फुलटू होऊन जगूया जगामगा. सोड टेन्शन कट्टू करूया मजा मजा. आज फुलटू होऊन जगूया जगामगा. खळ खळखळ आनंदाचा झरा, शोधू चेहरा हा स्वप्नांचा खरा. खळ खळखळ आनंदाचा झरा, शोधू चेहरा हा स्वप्नांचा खरा. धक धक काळजाचा संगीत ऐकूया.
हो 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 जी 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 जी.
झालं अवती भवती फुलली नवी फुले, वाऱ्या वरती ढग एकटा झुले.
नाही. अवती भवती हा वाऱ्या वरती. अरे चार दिवसांची जिंदगी रे, त्यात नौटंकी का तुझी रे? चल वाटाण फुटाण शेंगदाण होऊन उडूया टाणा टाणा.
आज फुलटू,
आज फुलटू होऊन जगूया सगा मगा.
सोड टेन्शन कट्टू.
अशा प्रकारे आम्ही छान मस्त निसर्गाच्या सानिध्यातला आनंद घेतला आहे. तुम्ही पण एकदा व्हिजिट करा ह्या प्लेसला, खूप सुंदर प्लेस आहे आणि छान असा मस्त एन्जॉय करत आम्ही रिटर्न निघालो आहोत. तर गाईज, तुम्हाला कसा वाटला हा माझा निसर्गाच्या वॉटरफॉलचा ब्लॉग? तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करावं. Thank you for watching.